लढवतोय म्हणजे त्याच्यामुळे आम्ही दोन दोन उमेदवार एकत्र काम करतायत, त्याच्यात त्याच्यामुळे कामाची पद्धती वाटून घेतली जाते आणि जो जोमाने काम केलं जातं. बदलापूरकरांना आम्ही एवढंच आव्हान देऊ की आम्ही जी विकास कामं केलेली आहेत ती तुम्ही बघा, आमचं परिचयपत्रक वाचा आणि भारतीय जनता पार्टी ही खरंच, कारण की आमचे देशाचे पंतप्रधान काम करण्यावर विश्वास ठेवतात, देशाचे राज्याचे मुख्यमंत्री काम करण्यावर विश्वास ठेवतात, आमचे कार्यसम्राट आमदार जे आहेत ते काम करण्यावर विश्वास ठेवतात आणि आम्ही जे भाजपचे नगरसेवक आहोत त्यांचीसुद्धा काम करण्यावरच जास्त भर आहे. आमचं कामामधून आम्ही आमची ओळख तयार केली, माझे काम माझी ओळख असं आमचं माझ माझं रुचिता RajendraGhorpade आणि RajendraGhorpade सरांचं ब्रीदवाक्य आहे. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार तसंच काम करतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आम्हाला न लोकांना मी आवाहन करेन की भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या उमेदवारांना आपण आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना भरघोस मतदान करा.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.